मराठा आरक्षणाच्या लढ्यात ही सर्वात महत्त्वाची मागणी आहे. सगेसोयरे मराठा आरक्षणाचा खरा पाया. मनोजजरांगेपाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्यातील सर्वात महत्त्वाची आणि निर्णायक मागणी म्हणजे सगेसोयरे ची अंमलबजावणी. अनेक लोकांना या शब्दाचा नेमका अर्थ आणि त्यामागचे महत्त्व माहिती नाही. ही पोस्ट तुम्हाला सगेसोयरे म्हणजे काय आणि ती मराठा समाजासाठी का आवश्यक आहे हे सविस्तरपणे सांगेल. सगेसोयरे म्हणजे काय? सगेसोयरे हा शब्द मराठी भाषेतून आला आहे. सगे, सगे संबंधी याचा अर्थ रक्ताचे नातेवाईक. यामध्ये तुमचे आईवडील, भाऊ, बहीण, चुलत भाऊ, बहीण, आत्या, मामा, काका अशा रक्ताच्या नात्यातील सर्व लोकांचा समावेश होतो. सोयरे, सोयरे, धायरे याचा अर्थ विवाहाने जुळलेले नातेवाईक. यामध्ये सासरकडील नातेवाईक, मेव्हणे, मेव्हणी, व्याही अशा विवाहातून जोडल्या गेलेल्या लोकांचा समावेश होतो. आरक्षणाच्या संदर्भात या मागणीचा अर्थ असा आहे की जर एखाद्या व्यक्तीला जुन्या नोंदीतून कुणबी प्रमाणपत्र मिळाले तर त्या व्यक्तीच्या सगेसोयरे असलेल्या सर्व नातेवाईकांनाही कोणत्याही अतिरिक्त पुराव्याशिवाय थेट कुणबी प्रमाणपत्र दिले जावे. ही मागणी एवढी महत्त्वाची का आहे? मनोजजरांगेपाटील यांच्या मते ही मागणी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण प्रक्रिया सोपी होईल. महाराष्ट्रातील मराठा समाजातील लाखो लोकांना वैयक्तिक पुरावे शोधण्याची गरज लागणार नाही. एका व्यक्तीला प्रमाणपत्र मिळाल्यास त्याचे सर्व नातेवाईक आपोआप या प्रक्रियेत समाविष्ट होतील. वेळेची बचत. प्रत्येक व्यक्तीसाठी स्वतंत्रपणे तपासणी करण्याची गरज टळेल, ज्यामुळे प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया जलद होईल. ऐतिहासिक न्याय. जर एका कुटुंबातील व्यक्ती कुणबी असेल तर त्या कुटुंबातील सर्व लोक पिढीजात कुणबीच आहेत, हा ऐतिहासिक न्याय यातून साधला जाईल. यामुळे मराठा समाजाला योग्य न्याय मिळेल. मनोजजरांगेपाटील यांनी सगेसोयरे मागणीवर ठाम राहून हे स्पष्ट केले आहे की केवळ कागदी घोडे नाचवून चालणार नाही. मराठा समाजाला प्रत्यक्ष कुणबी प्रमाणपत्र मिळणे हेच त्यांच्या संघर्षाचे अंतिम ध्येय आहे. मनोजजरांगेपाटील यांचा सगेसोयरे साठीचा संघर्ष मराठा समाजाच्या न्याय हक्कांचा एक महत्त्वाचा भाग आहे. या मागणीला बळ देण्यासाठी ही पोस्ट शेअर करा.